शिर्डी लोकसभेतील पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. शिर्डी लोकसभेतील आज मी अडतीस शिर्डी लोकसभेकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
नाव घे रे मॅडम. तुझं नाव कट कर.
गेल्या पंधरा वर्षात माजी आमदार यांना पाच वर्ष आणि आजी आमदार यांना दहा वर्ष जे दिलेले आहेत आणि त्यातून त्यांचं शिर्डी लोकसभेला जे योगदान म्हणावं, जे कार्य म्हणावं ते निराशजनक असं आहे. समाजावर आपण एवढं प्रेम करून पंधरा वर्ष या दोघांना दिलेत, परंतु या दोघांच्या माध्यमातून कुठेही शिर्डी लोकसभेचा विकास होताना दिसत नाही. म्हणून मी शिर्डी लोकसभा आणि तमाम शिर्डी लोकसभेतील जनतेची माफी मागतो. ज्या समाजामध्ये हे दोघं आजी माजी आमदार खासदार जन्माला आलेत त्या समाजाकरता सुद्धा यांचं योगदान शून्य आहे. फक्त आपल्या परिवाराला मोठं करायचं आणि आपल्या स्वार्थाकरता आपल्या पदाचा वापर करायचा, हे स्वार्थी राजकारण या दोघांनी गेले पंधरा वर्ष केलेलं आहे. हे समाजाचे झाले नाहीत तर हे आम जनतेचे शिर्डी लोकसभेतील मतदारांचे कसे होणार? म्हणून आज आम्हाला या ठिकाणी चर्मकार विकास संघाचा महाराष्ट्राच्या राज्याचा अध्यक्ष म्हणून समाजावर आपण जे प्रेम करतात, समाजाला प्रामुख्याने प्राधान्य देऊन निवडणुकीमध्ये एक तोलामोलाची साथ देण्याचं काम आपण करतात, अशा परिस्थितीमध्ये पुढचे पाच वर्ष सुद्धा आपले वाया जाऊ नये, विधायक कामं या लोकसभा मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे.
शेतीचा प्रश्न असेल, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, कष्टकरी कामगारांचा प्रश्न असेल, वंचितांचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नावर हे दोघं आजी माजी खा खासदार हे अपयशी झालेले आहेत. आणि याचं दुःख वाटतं की आज लोकसभेच्या या सगळ्या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर या दोघं उमेदवाराविषयी अत्यंत नाराजी आणि चीड अशी या जनतेमध्ये निर्माण झालेली असताना सुद्धा या मोठ्या पक्षांनी यांना उमेदवारी दिली, म्हणजे उमेदवारी या शिर्डी लोकसभेवर लादलेली आहे असं मला प्रामुख्याने वाटतं. आज आपण जर बघितलं तर वाकचौरेंच्या संदर्भामध्ये जर बोलायचं असेल तर त्यांना पाच वर्ष मिळाले आणि त्यांनी पाच वर्षामध्ये फक्त एक लाख दोन लाख एक लाख दोन लाख अशा पद्धतीचं समाज मंदिराचं किंवा किरकोळ रस्त्याचे कामं केलेत, परंतु ते विसरलेत की लोकसभा मतदारसंघ किती मोठा आहे आणि आपण लोकसभेमध्ये जातो आहोत आणि लोकसभेमध्ये शिर्डीचे शिर्डी लोकसभेचे प्रश्न मांडायला पाहिजे, विकासाचे प्रश्न मांडायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या विषयीचे आणि शेतकऱ्यांना पुढे घेऊन जाण्याच्या करता पाण्याचा प्रश्न असेल, खताचा प्रश्न असेल, कीटकनाशक औषधाचा प्रश्न असेल किंवा शेतीपूरक ज्या काही वस्तू शेतीकरता लागतात आपल्या शेतकरी बांधवांना, त्याच्याकरता हे कुठेही प्रश्न मांडताना दिसले नाही, याचं दुःख खऱ्या अर्थाने होतं. आज जर बघितलं शिर्डीमध्ये विमानतळ आहे, रेल्वे स्टेशन आहे, समृद्धी मार्ग झालेला आहे, असं इन्फ्रास्ट्रक्चर या शिर्डी लोकसभेमध्ये असताना सुद्धा यांना शेतकऱ्यांच्या हिताकरता, युवकांकरता, महिलांकरता किंवा वंचित कष्टकऱ्यांकरता मोठमोठे शेतीच्या माध्यमातून शेतीला पुरस्कृत असणारे उद्योग व्यवसाय आणता आले नाहीत, I T क्षेत्रातल्या काही कंपन्या येथे आणता आल्या नाहीत किंवा मोठमोठे हॉस्पिटल या ठिकाणी आणता आले नाहीत. ही खऱ्या अर्थाने या दोघांच्याकडून शोकांतिका मानावं लागेल. अशा पद्धतीचं यांचं हे काम गेल्या पंधरा वर्ष यांनी खासदारकीच्या माध्यमातून स्वतःच्या स्वार्थाकरता काम केलं आणि पंधरा नाही पंचवीस वर्ष लो शिर्डी लोकसभेला मागे ढकलायचं काम या दोघांच्या माध्यमातून झालेलं आहे. शिर्डी लोकसभेतील जनतेची खरी मागणी युवक प्रामाणिकपणे काम करणारा आणि ध्येय असणारा, विकासाचं ध्येय असणारा असा उमेदवार अपेक्षित असताना हे दोघं उमेदवार लादल्या गेलेत. आणि हे दोघं उमेदवारांचा जर राजकीय प्रवास आपण बघितला तर शिवसेनेने यांना उमेदवारी माझ्या खासदाराला उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी शिवसेनेत पदाधिकारी तर कुठे वाढवले नाही, शिवसेना तर वाढवली नाहीच, परंतु शेवटच्या क्षणाला त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली आणि दुसऱ्या पक्षात गेले आणि दुसऱ्या पक्षाचा त्यांचा प्रवास आपण बघितलेला आहे. काँग्रेस असेल किंवा भाजप असेल किंवा इतर पक्षामध्ये त्यांनी अनेक निवडणुका लढल्या, त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये अपयश पदरात पडलं. याचं कारण म्हणजे त्यांनी केलेला हा गद्दारीचा ढोंगीबाज कावेपणा आणि त्याच्या माध्यमातून या माजी खासदाराला हे आतापर्यंत नाकारलेलं आहे. आणि आता मोदी लाटेमध्ये जे मागचे दोन टर्म दहा वर्षापासून जे आता मला पंचवीस वर्ष या राजकीय क्षेत्रात झालं, पंधरा वर्ष आमदारकी आणि खासदारकीला दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष जामखेड कर्जतमध्ये यांनी आमदारकी उपभोगली, परंतु तिथे शून्य काम यांनी केलेलं आहे. इथे आल्यानंतर पाणीदार खासदार म्हणून ढोंगी कावाबाज केला. ज्या पंधरा वर्ष खऱ्या अर्थाने ज्या पा एक एक पाण्याच्या थेंबाला कर्जत आणि जामखेड त्या ठिकाणी पाण्या पाण्याकरता त्या ठिकाणी जनता तरसते आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने काही काम करायला पाहिजे, त्या ठिकाणी शून्य काम या पंधरा वर्ष केलं. आणि ज्यावेळेस तिथं राखीव मतदारसंघाचं कार्यकाळ संपला त्यावेळेस यांनी तिथून पळ पळ काढला आणि पळ काढून कुठल्या पक्षातून मला कुठे संधी मिळेल अशा पद्धतीचा यांचा प्रवास होता. त्या ठिकाणी त्यांनी मनसेमध्ये गेले, मनसेमधून परत शिवसेनेमध्ये इथे येऊन इथे शिवसेनेचं त्यांनी खासदारकी मिळवली. मोदी लाटीमध्ये हे निवडून आले, दुसऱ्यांदा सुद्धा निवडून आलेत आणि आता पाणीदार खासदार म्हणून मिरवत आहेत. पाणीदार खासदार म्हणून मिरवत आहेत. निळवंडेचा प्रश्न असेल, मग निळवंडेचा प्रश्न यांनी मार्गी लावला असं समजायचं का? थोरातांनी किंवा राधाकृष्ण विखे पाटलांनी काही काम निळवंडे करता केलेलं नाही का? त्यांचं योगदान नाही का? हे जनतेला सदाशिव लोखंडेंनी सांगायला पाहिजे. केंद्रामधून काहीतरी मला म्हणतात की पाच सहा कंपन्या कृषी प्रोड्युसर कंपन्या यांनी आणल्या. या कंपन्या कोणाला आणल्या यांनी? यांच्या कुटुंबाला आणल्या? कुठल्या कार्यकर्त्याकरता आणल्या का? युवकांकरता आणल्या का? खऱ्या अर्थाने यांनी युवकांना न्याय द्यायला पाहिजे होतं, शेतीकरता न्याय द्यायला पाहिजे होतं. यांना संसदेमध्ये बोलता येत नाही. आज जर आपण बघितलं की खतावर, औषधांवर, कीटकनाशकावर, बियाणावर किती टॅक्स आहे? टॅक्स माफ करायचा यांनी कधी नियोजन केलं का? टॅक्स माफ व्हायला पाहिजे, शेतकऱ्याला स्वस्तामध्ये खतं औषधं मिळायला पाहिजे, जेणेकरून जर खतं औषधं स्वस्तामध्ये मिळालं तर त्याचं शेतीकरता जे खर्च होतो पीक उत्पादन करण्याकरता तो खर्च कमी झाला असता. आपण जर बघतो आहोत आता मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये तमाम महागाई वाढली. महागाई वाढत असताना शेतकऱ्याच्या मालाला कुठेतरी भाव देता मिळताना दिसत नाही. आणि मग शेतकऱ्याला भाव जर मिळत नाही आणि तुम्ही एकीकडे म्हणतात की शेतकऱ्याला दाम दाम दुप्पट भाव मिळेल, अशा पद्धतीचं हे खोटं नाटं घोषणा करतात आणि खोट्या नाटं या ठिकाणी ज्या पद्धतीने यांचं जनतेला फसवण्याचं काम चाललेलं आहे आणि स्वार्थ स्वार्थ साधून आपलं कुटुंब कसं मोठं करायचं या दोघांनी हेच कामं केले. आता खऱ्या अर्थाने जर आता माजी आमदार माजी खासदाराचं जर बघितलं तर वय आता जवळपास चौऱ्याहत्तर आहे. त्यांनी आता त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे, परंतु हौस किती, मुलाला आता पुढे आणायला पाहिजे होतं, परंतु मुलाला पुढे न आणता तेच नवरदेव म्हणून मिरवतायत. तर अशा पद्धतीची ही यांना सत्तेची हाव आणि चटक लागलेली आहे आणि या चटकेमुळे यांनी या स्वा स्वार्थाच्या राजकारणामुळे आपल्या शिर्डी लोकसभेचं वाटोळं करण्याचं काम या खऱ्या अर्थाने केलेलं आहे असं मला वाटतं. आता जनताच खऱ्या अर्थाने, मतदारच खऱ्या अर्थाने ही निवडणूक हातामध्ये घेणार आहे आणि जनताच यांना धडा शिकवण्याचं काम करणार आहे. आम्ही नाममात्र निमित्त आहोत. आता आपण जर बघितलं कोरोनाचा दोन वर्षाचा कार्यकाळ, दोन वर्षामध्ये सगळं पूर्ण भारत काय देश घरामध्ये बसलेला होता, परंतु या अशा परिस्थितीमध्ये कष्टकऱ्यांची परिस्थिती काय होती, कष्टकऱ्यांना खायला मिळत नव्हतं. परंतु माझ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शिर्डी लोकसभेच्या प्रत्येक तालुक्यामध्ये किराणा किटचं वाटप केलं, अन्नधान्याचं वाटप केलं. कोपरगाव असेल, शिर्डी असेल, rahata असेल, संगमनेर असेल, अकोला असेल, श्रीरामपूरला तर दोन दोनदा वाटप केलं आम्ही, राहुरीला सुद्धा दोन दोनदा वाटप केलं. यांनी एखादा फोटो दाखवावा की कोरोना काळामध्ये कोणी या गरिबाला, कष्टकऱ्याला यांनी मदत केली का? एक सुद्धा यांना घरामध्ये फक्त यांनी जीव वाचवून स्वतःचं जीव वाचवण्याचं, कुटुंब सांभाळण्याचं काम केलं. लोकप्रतिनिधी म्हणतात तुम्ही एकीकडे, जनतेकरता तुम्ही लढण्याचं वचन देतात आणि मग इथे कोरोना काळामध्ये तुमचं योगदान काय? ज्यांनी खऱ्या अर्थाने कोरोना काळामध्ये योगदान दिलेलं आहे, जो रस्त्यावर उतरलेला आहे तो खरा समाजसेवक, तो खरा लोक जनसेवक. परंतु या अशा पद्धतीचं खऱ्या अर्थाने यांनी पंधरा वर्ष राजकारण केलं आणि एकमेकावर आरोप करतात. एकाला म्हणतात तू तूप घोटाळा केला, एकाला म्हणतात तू जमिनीचा एक चुकीचा व्यवहार केला, त्याची कंप्लेंट मुख्यमंत्र्यांपर्यंत पर्यंत गेलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की यांची कंप्लेंट आली आहे, मग त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आता बऱ्याच प्रोड्युसर कंपन्यामध्ये कितीतरी कोटी रुपयाची सबसिडी या यांनी खासदार लोखंडेने मुला मुलांनी लाटलेली, ही सगळी कशा पद्धतीने लाटली यांच्यावर आरोप झाले. आरोप झाल्यानंतर यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आठ दिवसामध्ये आरोप करण्या करणाऱ्यांनी जर त्यांचे आरोप मागे घेतले नाही तर मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करेन, कोर्टात जाईल. मग त्याला तर आता तीन आठवडे झाले, जनतेला सांगा ना तुम्ही, जनतेला हे प्रश्न सांगा, तुमच्यावर आरोप होत आहे ते आरोपाचं खंडन करायला पाहिजे तुम्ही, हे का करत नाही? ह्या अशा पद्धतीचं सर्व जनतेला फसवण्याचं काम चाललेलं आहे, समाजाला फसवण्याचं काम चाललेलं आहे. हे समाजाला झाले नाही मग हे जनतेला लोकसभेतील इथे मतदारांना कसे होणार? यांनी आत्तापर्यंत कुठेही काही काम केलं नाही, हे जनतेच्या विश्वासाला पात्र ठरलेलं नाही, जनतेचा विश्वास यांनी संपादन केल्याने जनतेच्या विश्वासातून हे उतरलेले दोन आम खासदार आहेत आता माजी आमदार, आपलं माजी खासदार, तर यांना यांची जागा दाखवण्याचं काम आता खऱ्या अर्थाने शिर्डी लोकसभेतील मतदार मतदार करणार आहे. परंतु मी या ठिकाणी आज जो या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला, आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना बळीराजा पार्टीने मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष जे आहेत महेंद्र डॉक्टर महेंद्र धाळवे म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहेत, इतर पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी शिर्डी लोकसभेच्या उमेदवारी करत असताना शिर्डी लोकसभेचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने होईल अशा पद्धतीचं एक विजन घेऊन मी या ठिकाणी उमेदवारी दाखल करणार आहे. आणि हे करत असताना मला सर्वांगीण विकास विशेष करून शेतकऱ्यांच्या